भंडारा जिल्ह्यातल्या शहापूर ग्रामपंचायत सदस्याच्या घरावर अज्ञात व्यक्तीनं रॉकेल टाकून घर पेटवण्याचा प्रयत्न केला. या आगीत ग्रामपंचायत सदस्याचं मोठं नुकसान झालं आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या प्रकरणी ग्रामपंचायत सदस्य सचिन गाडेकर यांनी जवाहर नगर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली आहे. या घटनेमागील नेमकं कारण काय तसंच आरोपी कोण आहे याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी सखोल तपास सुरू केला आहे. दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामपंचायत सदस्यानं केली आहे.
माझ्या घरावर अज्ञात लोकांनी हल्ला करून त्यामध्ये चार माझ्या बायसिकल जाळण्यात आल्या, आतमध्ये कंपाऊंडमध्ये ठेवलेल्या, सोबतच माझी कार जाळण्यात आली, पूर्णपणे निस्त नाबुस्त केल्यात आले. त्यानंतर मला असं म्हणायचं आहे की काही लोकांनी असं वाटते की तो माझ्या गाड्या जाळण्याचा प्रयत्न नव्हता त्यांचा, माझे संपूर्ण कुटुंब आणि मला जीवितहानी करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. मला असं वाटते की चांगल्यात चांगल्याप्रमाणे याच्या या गोष्टीवर सखोल चौकशी करण्यात यावी.